सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे आजची. त्याचबरोबर पाठचे दोन दोन व्हिडिओ जे होते त्याच्यामध्ये मुंबई पोलीसची ग्राउंड कधी चालू होणार किंवा रायगड पोलीस बाबद्दल आत्ताची सद्यस्थिती कशा पद्धतीनं आहे याची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे प्रामाणिक. त्याचबरोबर जे काही आता दोन तीन विषयाला मी आता हात घालणार आहे त्याच्यामध्ये पहिला विषय आहे की मुलांना मार्क का कमी पडत आहेत, एवढे मार्क का कमी पडत आहेत, त्याचबरोबर किती टक्के मुलं क्वालिफाय होत आहेत मैदानीसाठी, आता मुलं मुली असू देत किती टक्के मुलं मुली क्वालिफाय होत आहेत मैदानीसाठी, आणि त्याचबरोबर एकंदरीत आता याच्या पुढं काय होणार आहे, याच्या पुढं काय होणार आहे हे पण तुम्हाला मी आता सांगणार आहे. कशा पद्धतीने हे तीन विषय हाताळायचे आहेत किंवा कशा पद्धतीने पुढच्या गोष्टी होणार आहेत याच्यावरती आता व्हिडिओ असणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय, इन्फॉर्मेशन अगदी ट्रूथ आणि खरी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत प्रामाणिक पोहोचवायचं काम मी आपल्या चॅनलमार्फत करतोय. आत्ता चॅनल सबस्क्राईब करायला सोडू नका आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक पण करा. पहिली गोष्ट, ही जे ग्राउंड चालू झालेले आहेत ह्या ग्राउंडला मुलांना मार्क का कमी पडत आहेत याच्यावरती मी बोलणार आहे. त्यानंतर दुसरा घटक आणि तिसऱ्या घटकाला मी हात घालतोय. पहिली गोष्ट खूप महत्त्वाची की मी बारा पॉईंट काढलेले होते गेल्या वेळी, तो व्हिडिओ बनवलेला आहे की मुलांना बत्तीस चौतीस छत्तीस एवढेच मार्क का जास्तीत जास्त पडत आहेत, क्वचितच चाळीस आणि त्याच्या पुढे एक्केचाळीस त्रेचाळीस आणि सत्तेचाळीसचे थोडेच बोटा मोजण्यासारखे प्रत्येक लिस्टमध्ये मुलं असलेली दिसून येतात. याचं कारण काय याचं कारण काय सो याचं कारणासाठी मी बारा महत्त्वाचे पॉईंट तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं होतं. यामध्ये शासनाची चुकीची धोरणं होती, चुकीच्या वेळी हे जे चालू केलेलं ती गोष्ट असेल. दुसरी गोष्ट पावसाळा आहे, पावसाळ्यामुळं विविध प्रकारचे मुलांचे हाल होत आहेत. पोटामध्ये खायला नाही, प्यायला नाही, काही नाही, डायरेक्टली जातात, दिवसभर कुडकुडतात, रात्री दोन दोन बारा बारा अकरा वाजता साडेनऊ वाजता सुद्धा काही ठिकाणी फिजिकल चालू असलेलं दिसून आलेलं आहे. मुलांचं येणं जाणं असेल, राहणं असेल आणि मुलांमध्ये असलेली भीती असेल, अशा पद्धतीने वेगवेगळे जे कारणं आहेत त्या कारणांमुळे मुलांमध्ये जे काही मार्कांचा विषय झालेला आहे, जे वर्षभर त्यांनी आपल्या रेग्युलर मातीच्या ग्राउंडवरती प्रॅक्टिस केलेलं होतं आणि अचानकच आम्हाला रोड रनवरती पळवलं, परिणामी काही मुलींचे काही मुलींचे पाय पण मोडले, काही मुलींना इज इजा पण झाली, काही मुलांना सुद्धा इजा झाली, काही एका मुलग्याचा मृत्यू पण झालेला आहे. मृत्यूला कारणीभूत हे सरकार पण असू शकतं, पण ते सोशल मीडियावरती व्हायरल करू दिलं नाहीत. पण का व्हायरल करू दिलं नाही, कदाचित तुमची चुकी आहे का, ह्या सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुमच्याकडे सत्ता आहे, तुमच्याकडे पॉवर आहे, हे आम्हाला सगळं मान्य आहे, पण त्या मुलग्याचा का मृत्यू झाला याच्यावरती पण विचार करणं गरजेचं आहे. एकतर त्या वाघाला भीती असणार आहे बिचाऱ्याला, कारण कंडिशन कशी आहे तुम्ही विचार करू शकताय. ते पोरगं दोन तीन महिन्याचा जरी वर्कआउट केला, भले त्याचं ग्राउंड नाही बसलं तर कमीत कमी ते रांगेत तरी उभं राहू शकतं. तेवढ्या रांगेत तरी दोन चार तास जे काही ताटकळत उभा करतायत तिथं तर ते उभा राहू शकतं. एवढ्याकडे त्याच्याकडे जर शंभर टक्के फिजिकल फिटनेस येणार म्हणजे येणार दोन चार महिन्याच्या प्रॅक्टिसमध्ये कमीत कमी. आणि खेडेगावातल्या मुलांमध्ये असं प्रमाण हे कमी प्रमाणात, एवढं लक्षात ठेवायचं.
ज्याच्याकडे फिटनेस नाही त्याला एखादा होऊ शकतो. आणि आता एवढं ऊन नाही आहे, क्लायमेट डाऊन आहे, तरी पण त्याचा मृत्यू का झाला आणि या मृत्यूला कोण जबाबदार आहे हे जरी झाकून ठेवलं असेल, गुलदस्त्यात जरी असेल तर ह्याला जबाबदार सरकार असेल याची नोंद घ्यायची आहे, कारण त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन लपवून ठेवलेली आहे त्या मुलग्याची. सो मुलांना मार्क कमी पडत आहेत. जर कालचा सकाळीच बोललो त्या पद्धतीने कालचा मी प्रत्येक लिस्टवरती मी स्टडी करतोय की बाबा कॉम्पिटिशन कशी आहे, आणि आम्ही पण कोचिंग करतोय, आम्हाला पण कळायला पाहिजे की आपल्या विद्यार्थ्यांसोबत कॉम्पिटिशन कशा पद्धतीनं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर विचार केला एकंदरीत तर मुलांसाठी कमीत कमी एक तीस ते चाळीस टक्के मुलं ही आधीच डिस्क्वालिफाय होत आहेत, आधीच डिस्क्वालिफाय होत आहेत, म्हणजे लेखीसाठी ते क्वालिफाय होत नाहीयेत. परिणामी ग्राउंडचा जो क्रायटेरिया आहे तुम्हाला चाळीस पंचेचाळीस टक्के मार्क पडायलाच पाहिजेत, म्हणजे तुम्हाला पन्नासपैकी सव्वीस मार्क तरी पडायलाच पाहिजेत, पन्नासपैकी सव्वीस मार्क हे तुम्हाला पडायलाच पाहिजेत. हा जे आर आहे, हा लेखीसाठी पात्र करण्याचा जी आर आहे, लक्षात घ्या. त्यामुळे त्याच्या रेशोसाठी तुम्हाला जायचं असेल एकाच दहा प्रमाणात तर पहिली गोष्ट म्हणजे काय झालंय, सव्वीस मार्कांपेक्षा मुलांना कमी मार्क पडत आहेत. कोल्हापूरचा आता काल परवाची जी लास्टची मुलींची जी लिस्ट लागली त्याच्यामध्ये मी बघितलं पन्नास टक्के मुली ह्या पहिल्याच आउट आहेत. दहा मार्क आहेत, बारा मार्क आहेत, अठरा मार्क आहेत, बावीस मार्क आहेत, आठ मार्क आहेत, सात सहा मार्क पण आहेत. म्हणजे अशी परिस्थिती का उद्भवली, याला जबाबदार कोण आहे? तर याला जबाबदार सरकार आहे, कारण की यांनी चुकीच्या वेळी हे जे भरती चालू केले, मैदानी चालू केले, त्यामध्ये मुलांची आणि मुलींची कोणतीही चुकी नाही एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा नंतर इले आचारसंहिता असेल किंवा लोकसभेचा विषय असेल, याच्यामध्ये मुलं निवांत होती, कारण त्यांना वाटत होतं की हे पावसाळा येणार, पावसामध्ये ग्राउंड होणार नाही आणि दिवाळीनंतर ग्राउंड होईल किंवा निवडणुकीच्या नंतरच नोव्हेंबर डिसेंबरला ग्राउंड होऊ शकतं. आणि त्यावेळी जर घेतलं असेल तर थंडीचं वातावरण होतं, मुलांना सुद्धा पोषक होतं प्रॅक्टिससाठी पण आणि मार्कांसाठी पण. जी मुलं आज पन्नास टक्केमधून बाहेर पडले त्या मुलांचा खूप सारा तोटा झालेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. खूप मोठा तोटा झालेला आहे. काही मुलांनी मेसेज एवढे केलेत मला की सर त म्हणजे ते तळमळतात की सर हे असं झाले, सर आमचं मार्क गेले, आम्हाला छातीतच बाहेर काढले, माझं ग्राउंड आउट ऑफ होतं पण मला छातीतच बाहेर काढले, सर मला हाईटमध्येच बाहेर काढले, अशा पद्धतीने सगळे मेसेज आलेले आहेत, एवढे मेसेज. आणि ती मुलं हक्काने आम्हाला काय मेसेज करतात की त्यांना वाटतंय कुठेतरी आमचं कोणतरी आहे, यासाठी मुलं मुली बिंदास मेसेज करतात, बिंदास मेसेज करतात. रात्री बारा एक वाजता सुद्धा मुलं मुली मेसेज करतात. मला विचार करा, हा झाला विश्वास. त्या विश्वासासाठी मी आपल्या चॅनलकडून तुमचे खूप सारे आभारी असेल. विषय खूप महत्त्वाचे आहेत की हे जे मार्क कमी जे पडतात त्याला कारणीभूत असे बारा पॉईंट मी पाठीमागे व्हिडिओ बनवलेले आहेत की मुलांना बत्तीस चौतीस छत्तीस मार्क का पडत आहेत किंवा सव्वीसपेक्षा मार्क कमी का पडत आहेत, तर याला हे सगळे ज्या गोष्टी आहेत बारा कारणं जे आहेत सरकारपासून विद्यार्थ्यापर्यंत आणि मधल्या ज्या काही क कंडिशन होत्या किंवा क्लायमेटचा जो विषय झालेला होता ते सगळं जबाबदार ह्या गोष्टीला असेल. पण सरकारनं एवढं निवेदन देऊन, एवढं मोर्चे काढून, एवढं सगळं करून सुद्धा त्यांनी ऐकलं नाही, कारण की त्यांचा विषय हा टोटली वेगळा आहे. तुम्हाला जशी तुमची नोकरी असते महत्त्वाची, तसं त्यांना पाच वर्ष पुढची नोकरी असते. नोकरी नसते सोडा, महाराष्ट्रावरती सत्ता स्थापन करायची असते. इथं सगळा विषय टोटली वेगळा आहे आणि त्यांच्याकडे सत्ता पॉवर वगैरे सगळं आहे, त्यामुळे ते तिथं आपल्यावरती हुकुमशाही करतात आणि त्यांचं ऐकणं गरजच आहे आपल्याला. कारण की आपली पोलीस भरतीच्या मुलांमध्ये एक विषय असा आहे, सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे तो म्हणजे आपल्यामध्ये युनिटी नाही आहे. आठ लाख नऊ लाख मुलांपैकी पाच दोन तीन लाख लोक मुलं एकत्र एका विचारानं लढ्यासाठी एकत्र येऊ शकत नाहीत. ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे आणि याला कुणीही काही करू शकत नाही. कारण की मी वेटिंगवाल्यांसाठी लढा दिलेला होता अगोदर, त्याच्यामध्ये शेवटी आम्ही तिघं तिघं चौघं चौघं होतो, त्यानंतर कुणीही नाही आहे. हा विषय सगळ्या त्रिकालवादी सत्य आहे, पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला होता. सो एकंदरीत ह्या झाला विषय की मुलांना मार्क का कमी पडत आहेत एकंदरीत. आणि दुसरी गोष्ट, आता किती पद्धतीनं हे आहे म्हणजे कॉम्पिटिशन किती पद्धतीनं लेखीसाठी, तर मुलांसाठी तीस ते पस्तीस टक्के मुलं ही आधीच डिस्क्वालिफाय होत आहेत. मुलांसाठी एक साठ सत्तर टक्के कॉम्पिटिशन आहे लेखीसाठी. आणि मुलींसाठी किती कॉम्पिटिशन आहे विचारलं तर मुलींसाठी ही पन्नास टक्के कॉम्पिटिशन आहे लेखीसाठी, कारण पन्नास टक्के मुली ही आधीच बाहेर पडत आहेत, आधीच बाहेर पडत आहेत. कारण गोळा वगैरे निसटतो, वल्ला झालेला असतो, ग्रीप सापडत नाही, गोळा जातच नाही जो जेवढा पाहिजे तेवढा, असा विषय आहे. मग ज्या दिवशी पाऊस नसता त्या दिवशी मुलगी ग्राउंड गोळा टांग चांगला टाकणार, तिचा आउट ऑफ जाईल किंवा जरा कमी दोन दोन मार्क कमी पडतील, पण तिथपर्यंत तिला पडतील. पण इकडे तीन संधीत सुद्धा काही मुलींना गोळा जात नाही, म्हणजे झिरो मार्क पडले. अशा पद्धतीने मुलींची एकंदरीत वेगळी कंडिशन झालेली आहे. वर्षभर त्यांनी रेग्युलर ग्राउंडवरती प्रॅक्टिस केले आणि एकदमच अचानक त्यांना रोड रनवरती पळवलं, त्यामुळे त्यांना मार्कच भेटले नाहीत. दोन चार सहा मार्क पडलेत, मग काय करणार? शंभर मीटर आमचं सर वीस वीस सेकंद झालं, एकवीस सेकंद झाले मुलींचं, मग आम्ही काय करू? हा विषय आहे सर, आम्ही काय करायचं सांगा ह्याच्यावरती? आमची काय चुकी आहे? ह्यातला सरकार जबाबदार असलं तरीसुद्धा पन्नास टक्के मुलींसाठी आणि मुलांसाठी तीस ते चाळीस टक्के कॉम्पिटिशन ही आत्ताच कमी झालेली आहे. दुसरी गोष्ट, मार्क कसे पडत आहेत? सगळ्यांना पन्नास टक्के बघायला गेलं, मुले मुलांसाठी बघायला गेलं तर कमी जास्त एस आर पी एफ जर बघितलं बघितलं ऐंशी साठ सत्तर ऐंशी नव्वद, एक क्वचितच मग नव्वदच्या प्लस आहेत. त्याच पद्धतीनं रेग्युलर पोलीस कॉन्स्टेबल जर पकडा गेलं मुलांच्या मध्ये सुद्धा तर बत्तीस छत्तीस तीस बत्तीस चौतीस चाळीस आणि क्वचित त्रेचाळीस क्वचित सत्तेचाळीस अशा पद्धतीने मार्क पडत आहेत. आणि मुलींमध्ये बघायला गेलं तर मुलींमध्ये खूप साऱ्या मुली आधीच डिस्क्वालिफाय झालेल्या आहेत. आणि त्यानंतर मग काटावपास सव्वीस अठ्ठावीस बत्तीस चौतीस, ज्या मुली चव्वेचाळीस मारत होत्या, ज्या मुली सेहेचाळीस मारत होत्या त्या मुलीसुद्धा तीस बत्तीसवर आलेल्या आहेत. मला मेसेज पण आलेले आहेत, काही मुलांना सुद्धा मेसेज आले, सर मला शेहेचाळीस पडायचे, सत्तेचाळीस पडायचं, मला बत्तीस पडले, सर काय करू, मी घरातल्यांना काय सांगू आणि कुठल्या तोंडाने सांगू की मी आज एवढं ग्राउंड बसलोय. मग ह्या मुलांना असा फटका बसलाय. थोडासा आता ग्राउंड, आता थोडंसं क्लायमेट वेगळं आहे, पावसाची कम म्हणजे पाऊस कमी प्रमाणात आहे, तर आत्ताच्या ज्या मुलांना मार्क पडणार आहेत त्याच ग्राउंडला त्याच पदासाठी ते जास्त असतील. चाळीस बेचाळीस मार्क त्यावेळी पडले त्या मुलांना, तर मग त्यांचं सिलेक्शनचं ट्रायलला म्हणजे सिलेक्शनला शंभर टक्के झालंच ना निवड, म्हणजे लेखीसाठी त्यांची निवडच झाली थोडक्यात. अशा पद्धतीने हे जे कमतरता झाले, एकमेकांवरती जे अन्याय झाल्यात त्याला जबाबदार हे सरकारच आहे, मी आधीच बोललेलो होतो. सरकार खूप सारा वेळा बोललो की एकंदरीत पाऊस जर असेल तर दोन तीन दिवस ग्राउंड घेऊ नका, त्या मुलांना नवीन तारखा द्यावा म्हणून सांगितलेलं आहे. पण कितीतरी व्हिडिओ बघितले, कितीतरी विद्यार्थ्यांचे मॅसेज आले, भर पावसात सर पाच किलोमीटर पळवले.
माझं अठरा मिनिटात येणारं पाच किलोमीटर मी बावीस मिनिटात मारलंय, मी वीस मिनिटात मारलंय, म्हणजे मुलांचं इथेच कटले. समजा अठरा बावीसमध्ये मारणारा मुलगा, अठरा वीस एकोणीसमध्ये मारणारं पोरगं बिना पावसात, आणि पावसामध्ये त्यांना बावीस बावीस मिनिटं लागले, आणि जर दुसऱ्या दिवशी पाऊस नसेल आणि त्याच्या अपोनंटला सोडलंय त्याच कास्टचं पोरगं, तर त्यानं जर एकोणीस मिनिटात मारलं तर इथंच पोरगं ते पाठीमागं पडलं, इथंच मुलगा तो पाठीमागं पडला, इथंच मुलगी ती पाठीमागं पडली. हे अशी कंडिशन झाले महाराष्ट्राची आता. त्यामुळं आता क्लायमेटवरती आहे, ज्यावेळी पाऊस नसणार त्या मुलग्याचं मार्क हे चांगले येणारच येणार, आणि ज्या दिवशी पाऊस असणार त्या दिवशी त्या मुलग्याचं मार्क हे कमी येणारच येणार. सो अशा पद्धतीनं जर विचार करायला गेलं सर कॉम्पिटिशन कशा पद्धतीनं आहे, काही मुलांनी पण सांगितले की सर मुलं किती क्वालिफाय होतील, कसे होतील, तर त्याचं हे रिझन आहेत वेगवेगळे आणि त्याला कारणीभूत सरकारवर लक्षात ठेवायचं. कारण की हिवाळ्यानंतर जर एक सलग ग्राउंड घेतलं असतं, सगळ्यांना थंडीचं वातावरण होतं, एकसारखं वातावरण होतं, एकसारखं मार्क पडायला थोडंफार मागं तिकडं झालं असतं काही फरक पडत नाही. आता त्यावेळी त्याची एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ, स्टॅमिना असेल, ह्या सगळ्या गोष्टी तिथं मेन्शन करतात, त्याच्यावरती त्याच्या गोष्टी पुढच्या डिपेंडिंग असतील. सो अशा पद्धतीने एकंदरीत हे जे चाललंय की हे मुलांना मार्क कमी पडत आहेत, त्याचबरोबर आता कॉम्पिटिशन किती प्रमाणात आहेत आणि लेखीसाठी किती मुलं घेतील हा सुद्धा प्रश्न होता. लेखीसाठी जो रेशो आहे तो एका पदासाठी एकाच दहा प्रमाणात घेणार, एका पदासाठी एकाच दहा प्रमाणात घेणार याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे एक एक जागा असेल तर दहा मुलांना घेतील, त्या दहापैकी एकाचं सिलेक्शन करतील आणि नऊ मुलं बाहेर पडतील, असं प्रत्येक एका पोस्टसाठी होतील, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे शंभर मुलं असतील तर शंभर गुणिले दहा, एक हजार मुलं तिथे घेतली जातील, त्यातली शंभर मुलं घेतली जातील फायनल नियुक्तीसाठी आणि त्यातली नऊशे मुलं ही डिस्क्वालिफाय होतील. आणि ही नऊशे मुलातली एक प्रत्येक शीट मागं ठराविक मुलांचं रेशो आहे परत वेटिंग लिस्टसाठी, तो ठेवतील आणि त्यानंतर उरलेली जे काही नऊशे आठशे पोरं आहेत ते परत बाहेर पडतील आणि ती पोरं परत पुढं नवीन पोलीस भरतीसाठी जे सरकारनं गाजर दाखवले नऊ हजार पदांचं, त्या नऊ हजार पदांचं प्रॅक्टिस परत करतील. अशा पद्धतीने एकंदरीत महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. तुम्ही जर महाराष्ट्रात बघायला गेलं तर प्रत्येक पदासाठी प्रत्येक जिल्ह्यावाईज रेशो हा कमी जास्त असलेला दिसून येतो. ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर एका पदासाठी पंच्याऐंशी मुलं कमीत कमी कॉम्पिटिशनमध्ये आहेत. त्याच पद्धतीने जिथं अर्ज जास्त आहेत आणि जिथं मुंबईसारख्या जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर एकशे पंचवीस मुलं एकशे एकशे पंचवीस पॉईंट समथिंग आहेत. तर एवढी मुलं एका पदासाठी म्हणजे कॉम्पिटिशनला आहेत, अपोनंट म्हणून उभे आहेत तुमच्यासाठी. त्यातले एक मुलगा घेणार एकशे चोवीस मुलं एका शीट मागं ही मागं पडणार. ही झाली वस्तुस्थिती, समजलं? सो ह्या गोष्टीचा विचार करून प्रत्येकानं जोरात प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिससोबत जसं मी सकाळी सांगितलं की तुमच्या फिजिकल किंवा मैदानीच्या रेशो किंवा मैदानीचा जर बघायला गेलं तर पन्नास मार्काची मैदानी, शंभर मार्काचा पेपर आहे, त्यामुळं पेपरसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. काही मुलांना पन्नासपैकी पन्नास पडून सुद्धा काही मुलं वेटिंगमध्ये आहेत आणि काही मुलं लेखीला पन्नास पडल्यामुळं ती बाहेर पडलेले आहेत. पन्नास अधिक पन्नास शंभर झाले, म्हणजे दीडशेपैकी शंभरचा कटऑफ नसतो. असला तरी समांतर आरक्षणाचे जे काही घटक आहेत त्यांना असेल एकशे चार, एकशे आठ, एकशे पंधरा, एकशे अठरा. पण जर रेग्युलर असेल, प्रत्येक कास्टमधला रेग्युलर ओपनचा पोरगा असेल तर त्याला कमीत कमी एकशे वीस प्लस, एकशे बावीस प्लस, एकशे सव्वीस प्लस अशा पद्धतीने मार्क घेणे गरजेचं आहे. त्यामुळे पन्नास मार्क जरी इकडे फिजिकलला पडले तर तिकडं तुम्हाला लेखीला ऐंशी प्लस, शहाऐंशी प्लस, नव्वदपर्यंत तुम्हाला जायलाच पाहिजे जर तुम्हाला सिलेक्शन पाहिजे असेल तर. याची नोंद घ्यायची आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अलर्ट करतोय, काही गोष्टी ह्या महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टी तुम्हाला सांगत असतोय, तुम्ही तिकडे फोकस करा. दोन टाईम वर्कआउट, स्टडी आठ ते दहा तास व्हायलाच पाहिजे आणि रात्री सात तास कमीत कमी झोप झालीच पाहिजे. त्यासोबत प्रॉपर डाएटसुद्धा ठेवा, रेग्युलर असू दे घरातला, पण तो प्रॉपर वेळेमध्ये त्या त्या गोष्टी फॉलो करायच्या, तेवढं लक्षात ठेवायचं. एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही तो जो काही टेलिग्राम चॅनल आहे जिथं सगळी इन्फॉर्मेशन मोफत दिली जाते तो टेलिग्राम चॅनल लगेचच जॉईन करायचा आहे. ह्याच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे. शेवटी जाता जाता मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.